लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. उरणसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी उरण पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक एस डी मुलानी यांची नियुक्ती झाली. उरण तालुक्यात सर्व जाती धर्माचे नागरिक सुखाने गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. उरणमध्ये अनेक विविध राष्ट्रीय प्रकल्प, कंपन्या, अनेक महत्त्वाचे कारखाने, औद्योगिक परिसर आहे. त्यामुळे येथील परिसर हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे येथे सदैव डोळ्यात तेल घालून पहारा देणारे पहारेकरी पोलीस पाहिजेत आणि त्यांच्यावर वचक ठेवून त्यांच्याकडून काम करून घेणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी पाहिजेत. यासाठीच उरणमध्ये कर्तव्यदक्ष व कार्यनिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक एस डी मुलानी यांची नियुक्ती झाली आहे. उरणमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस निरीक्षक एस डी मुलानी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी उरण तालुका पदाधिकारी अध्यक्ष तुकाराम खंडागळे, कोषाध्यक्ष साहेबराव ओवाळ, उपाध्यक्ष तुषार गायकवाड, सदस्य ईश्वर डोले इत्यादी उरण तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आपण सर्वांनी लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.